मनवेल या गावातून घराबाहेर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे दिनांक वीस november रोजी निदर्शनास आले होते. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक बावीस november शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजून दोन मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनवेल या गावात शरद सुभाष पाटील हे राहतात. त्यांनी त्यांची मोटरसायकल गावातील दीपक पाटील यांच्या घरासमोर लावली होती. दीपक पाटील यांच्या घरासमोर लावलेली त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी टी एकोणतीस झिरो सहा ही तिथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्यांनी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात शरद पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.